महापालिकेकडील कंत्राटी मजूर पुरवण्यासाठी दिलेले आदम एंटरप्राइजेसला दिलेल्या टेंडर संदर्भात शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने समीर लालबेग यांच्या नेतृत्वात महापालिका आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांना निवेदन देण्यात आले. सदरच्या निवेदनात आदम एंटरप्राइजेस या कंपनीला नऊ वर्षाच्या दीर्घकालीन टेंडर महापालिकेकडून देण्यात आलेला आहे, याची चौकशी करावी. तसेच आदमस एंटरप्राइजेस कंपनी मजूर भरती करत असताना त्यांच्याकडून मोठ्या रकमा वसूल केलेल्या आहेत. तसेच त्यांच्या पगारातून दरमहा पाच हजार रुपयाची वसुली आदम एंटरप्राइजेस करत आहे. ही कंपनी कर्मचाऱ्यांची पिळवणूक करत आहे. पुढील आठ दिवसात या आदम एंटरप्राइजेस या कंपनीचा टेंडर रद्द करण्याची मागणी शिवसेना जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली. यावेळी शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग, उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर, सांगली शहर प्रमुख संदीप ताटे, सांगली शहर संघटक धर्मा आबा कोळी, उपजिल्हा संघटक समी सुनील साबळे, समाधान मोहिते, अमरसिंह राजपूत, महापालिका क्षेत्र महिला जिल्हा प्रमुख राणीताई कमलाकर, मिरज शहर प्रमुख महिला मोनेराताई शेख फरियाल सय्यद व शिवसेना जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते.
महापालिकेकडील कंत्राटी कर्मचारी पुरवण्याचं टेंडर हे कोल्हापूरच्या आदम्स एंटरप्राइजेस या कंपनीला दिले गेलेलं आहे. सदरचं टेंडर देत असताना नऊ वर्षाचा दीर्घकाळ त्या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे. महापालिकेनं यामध्ये महापालिकेनं जे टेंडर दिलेलं आहे त्याची चौकशी ही महापालिकेने करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. तसेच हे जी कंपनी आहे ही कोल्हापूरची कंपनी आहे आणि ती येथील जो माणूस आहे संबंधित तो टेंडर या ठिकाणी चालवत आहे. आदम्स एंटरप्राइजेस मजूर भरती करत असताना जवळजवळ पस्तीस हजार बागमाळीसाठी आणि पन्नास ते साठ हजार रुपये ड्रायव्हरसाठी लोकांच्याकडून भरून घेतले गेलेलं आहे. एवढ्यावर ही आदम्स कंपनी न थांबता हे जे मजूर कर्मचारी काम करतात त्यांच्या दरमहा वेतनातून पाच हजार रुपयाची वसुली त्या ठिकाणी करत आहे. ही वसुली नसून ही खंडणीचा प्रकार आहे असं आम्ही या ठिकाणी मानतो. आमची मागणी या ठिकाणी आहे. आम्ही आयुक्तांना आज भेटायला आलो, निवेदन दिलो. आम्ही सांगलीजिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलंय. त्या निवेदनात आम्ही मागणी केलेली आहे, अशी जी कंपनी जी आहे भ्रष्टाचारी आणि कर्मचाऱ्यांची पिळवणूक करणारी कंपनी आहे त्याचा टेंडर त्वरित रद्द करावा, त्यांना काळ्या यादीमध्ये टाकावं. अगर असं न झाल्यास आठ दिवसाच्या आत तर आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं, सांगलीजिल्हा शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन उभं करेन आणि या होणाऱ्या सर्व परिणामाला सर्वस्वी महापालिका ही जबाबदार राहील.